लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे. दारावर धडधड धडधड आवाज यायला लागलेला आहे. नैना राहुलला म्हणते, कोण दारामध्ये आले बघ ना. पण राहुल काय उठायला तयार नाही आणि नैनाही उठायला तयार नाही. नैना म्हणते, राहुल तू बघ, आणि राहुल म्हणतो, नैना तू बघ. आता ते दार मोडतायत की काय हा प्रश्न त्यांना पडला. तितक्यात राहुल दार उघडतो आणि राहुलची आई राहुलला पटकन बाहेर घेऊन जाते. मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं. राहुल म्हणतो, एवढ्या रात्री तुला काय माझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे? सकाळ व्हायची तू वाट नाही बघत, एवढ्या रात्रीचं कशाला आलीस? त्यावेळेला ती म्हणते, मला खूप भीती वाटते राहुल, काहीही कर पण तू जे काय केलंस ते सगळे पुरावे नष्ट कर. मला स्वप्नात सुद्धा तेच सगळं दिसायला लागलं. राहुल म्हणतो, हे सगळं बोलायची ही वेळ आहे का? तू इतक्या उशीर आलीस, एवढं रात्री आलीस, त्याच्यापेक्षा आपण सकाळी बोललो असतो. झोप म्हणजे आपल्याला डोकंसुद्धा विचार करायला लागेल आणि उद्या आपल्याला चांगले विचार सुचतील, त्यामुळे तू उद्या सकाळी ये. पण ती खूप घाबरलेली असते, कारण तिला स्वप्नामध्ये सुद्धा तेच दिसायला लागले. ज्यावेळेला आपण एखादी चूक करतो त्यावेळेला ती चूक आपली पिच्छा सोडत नाही असं तिचं झालं आहे. आणि म्हणून आज ती राहुलला सुद्धा उठवायला आली आणि राहुल म्हणतोय, काही काळजी करू नको, मी ते पुरावे सगळे मिटवेन आणि आपण याच्यामध्ये येणार नाही याची मी काळजी घेईन. राहुल बिनधास्त आहे, पण राहुलच्या आईला हे सगळं अजिबात सुद्धा वाटत नाही, कारण राहुलच्या वेंधळेपणावरती तिचा ठाम विश्वास आहे. आज ती खूप म्हणजे प्रचंड घाबरलेली आहे. आता राहुल काय करणार आहे असं तिला वाटतं. इकडं कला विचार करत असते की नेमकं घडलंय त्याच्यामध्ये त्याचा दुवा साधण्याचा प्रयत्न करते. तिला हिरे आठवत आहेत, तिला जे काही राहुलनं फ्रॉड केलेले आहेत ते आठवण्याचा ती प्रयत्न करते, पण धागादोरा काही लागेना. हिरे ज्या पद्धतीने तिने उघडून बघितले त्यावेळेला तिच्या लक्षात आलंय, पण त्याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे ती शोधायचा प्रयत्न करते. ती विचार करते हिऱ्याच्या पाठीमागं नेमकं कोणी हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये नेमका कोणाचा हात आहे. मग हे सगळं जे आहे ते आपल्या घरातल्या माणसाने त्याला साथ दिली आहे की आपल्या कंपनीमध्ये कुणी हे सगळं केलं आहे, आपल्या ज्वेलर्समध्ये हे सगळं कुणी केलं आहे का, हा ती विचार करते. आता याच्यामध्ये नेमकं काय असेल जाऊ दे आपण नंतर बघूया असं म्हणून ती आपलं अंथरूण घालते, पण तिचे विचार काही थांबत नाही आणि म्हणून ती हे सगळं सोडून पुढं जायचा प्रयत्न करते. तितक्यात तिथं चांदेकर येतो, अद्वैत येतो आणि म्हणतो, काय नैनाचा विचार करतेस का? त्यावेळेला ती म्हणते, हो नैनाचाही करते आणि याच्या पाठीमागं कोण असेल याचाही मी विचार करते. कलाचं विचारचक्र काही केल्यास थांबेना. आता याच्यातून नेमका काय मार्ग काढायचा, कारण याच्यामध्ये चांदेकरला याच्यामुळे जेल झालेली असते, चांदेकरांचं नाव खराब झालेलं असतं आणि आता आदर्श सून होण्यासाठी सरोज मॅडमने सुद्धा कलाला सांगितलेलं असतं आणि म्हणून ती प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करते आणि तिला टास्कसुद्धा मिळालेला असतो. आणि म्हणून आता टास्कमध्ये दोघांनी बरोबरीनं काम करायचं असतं, जे काम करायचं आहे ते दोघांनी एकमेकांना सांगून करायचं असतं. या सगळ्या गोष्टी तिच्या डोक्यात असतात. पण आता हे सगळं जरी झालं तरी चांदेकरांचं नाव जे बदनाम झालं आहे ते कशा पद्धतीनं पुढे नेता येईल हे सगळं ती विचार करते. याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे ते सगळं विचार करते. आज ती म्हणते, अद्वैत या सगळ्यामध्ये नेमकं कोण असेल तुला काय वाटतं?
आपण तर अद्वैत म्हणतो, मी त्या ज्वेलर्समध्ये माझ्या माहितीच्या माणसांकडून माहिती काढू का? त्यावेळेला कला म्हणते, ते काही तुझ्या घरातली माणसं आहेत का? ती जी माणसं आहेत ती पण त्यांचीच आहेत, त्यामुळे ती तुला कशाला मदत करतील? त्यामुळे तू असा काहीच विचार करू नकोस. उठतील आणि तुला ती खरी माहिती कशी काय देतील? त्यामुळे तू हा विचार पूर्णपणे काढून टाक. त्यावेळेला तो म्हणतो, मग काय करायला हवं? आता दोघं विचार करतायत की आता आपल्या घरामध्ये जे काही झालेलं आहे त्याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, कोणाचा हात आहे, हा ते दोघंजण विचार करतायत. पण आज वकिलानं सुद्धा त्यांना सांगितलेलं असतं की जे काम कराल ते दोघं मिळून करा. आणि म्हणून अद्वैत तिची फिरकी घेतो, तिला म्हणतो आपल्याला वकिलांनी सांगितले जे काम करायचं ते मिळूनच करायचं आहे, कुठं चाललीस तू, मला न विचारता काही करायचं नाही. आता अंथरूण घालताना सुद्धा दोघांनीच करायचं आहे. आणि अंथरूण घालत असताना कला ज्या वेळेला घालत असते त्यावेळेला अद्वैत पटकन गादी घालतो आणि झोपायला जातो. त्यावेळेला कला म्हणते, गादी नको घालूस, त्याच्यावरती बेडशीटसुद्धा टाकायचं आहे, चादर अंतरल्याशिवाय नाही झोपायचं. पण तो म्हणतो मला असंच झोपायचं आहे, कोण झोपतं एवढं प्लेन इस्त्री केल्यासारखं चादर अंथरूण, मला असंच झोपायला आवडतं. दोघांची तिथं भांडणं होतात, हलकीशी नोकझोक होते. आणि मग याच्यातून तुम्हाला माहितीच आहे आता त्यांच्या प्रेमाची सुरुवात होते. आता ते नेमकं कुठल्या वळणावरती जाणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण कलाच्या डोक्यातून विचार जात नाहीत आणि अद्वैतसुद्धा हे सगळं तिच्या डोक्यात चाललेलं लक्षात येतं त्याच्या, आणि म्हणून तो सुद्धा तिला प्रश्न विचारतो. आणि पटकन दोघंजणं पुन्हा भांडणाच्या मूळ रूपावरती येतात. अद्वैत म्हणतो, बस तुला टाकायच्या गादी तू टाक, मी टाकणार नाही. त्यावेळेला कला म्हणते, आपल्या दोघांचं ठरलंय ना प्रत्येक काम दोघांनी करायचं. त्यावेळेला तो म्हणतो, मला बेडशीट टाकायचं नाही आहे, तुला टाकायचं असेल तू टाक, मी बसतो. त्यावेळेला कला म्हणते, राहू दे मीच करते. आणि कला बेडशीट टाकायला जाते आणि अद्वैत निवांत बसतो. ज्यावेळेला तिचं बेडशीट टाकून पूर्ण होतं त्यावेळेला तिला 15 मिनिट लागलेले असतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तुझ्या लक्षात येतं का, एक काम करण्यासाठी जे काम करायला 5 मिनिटं लागणार होती ते दोघं मिळून करताना 15 मिनिट लागले. म्हणजेच दोघं मिळून ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला काम वाढणार आहे आणि वेळसुद्धा लागणार आहे. त्याच्यापेक्षा मी याच्या निष्कर्षावरती आलो आहे की स्वतःचं काम स्वतः करूया आणि याच्यामध्ये आपण कुठलीही गोष्ट आपले स्वतःसाठी करूया. दोघं मिळून काम केलं तर वेळही वाया जाईल. पण ती म्हणते, अद्वैत तू शांत बस, आता आपल्याला विचार करायचा आहे या सगळ्यामागे कोणाचा हात आहे. आणि म्हणूनच ते दोघंजण विचार करायला लागतात आणि अद्वैत आणि कला दोघंजण विचार करत असतात आता नेमकं याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि मूळ याच्यापर्यंत कसं काय पोहोचायचं. आता घरामध्येच जर कुंपणच शेत खात असेल तर त्याला कोणच काही करू शकत नाही. पण हे सगळं आता त्यांच्या लक्षात येईल का हे पाहणं फारच मनोरंजक ठरणार आहे. आता कला आणि अद्वैत याच्यातून कसा मार्ग काढतील पाहत राहा. कला आणि अद्वैतची हिट जोडी आता नेमकं कशा पद्धतीनं ते सगळं शोधून काढतायत पाहूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. आणि अशीच हलकी नोकझोक पाहण्यासाठी पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. कला आणि अद्वैत आता वेगळ्या वळणावरती येणार आहेत. हळूहळू त्यांची पावलं तिथंच पडत आहेत आणि लक्ष्मीच्या पावलांनी नावाप्रमाणेच कलासुद्धा चांदेकरांच्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा नव्यानं प्रवेश करेल. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी.